नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या दिनविशेषमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, तिथी प्रतिपदा, शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, पक्ष शुक्ल. राहुकाल बारा वाजून वीस मिनिटांपासून ते एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. आज इतिहासात काय महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. अठराशे ब्याऐंशी साली थॉमस एडिसन यांनी इतिहासातील पहिल्या व्यावसायिक विद्युत ऊर्जा प्रकल्प चालू केले. वीज युगाची सुरुवात म्हणून आजचा दिवस ओळखला जातो. अठराशे अठ्ठ्याऐंशी जॉर्ज इस्टमन याने कोडॅक फिल्म कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. एकोणीसशे नऊ साली लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या स्काउटचा पहिला मेळावा झाला. एकोणीसशे सदतीस प्रभातच्या संत तुकाराम या चित्रपटाची जगातल्या तीन उत्कृष्ट चित्र चित्रपटांपैकी एक चित्रपट म्हणून निवड करण्यात आली. एकोणीसशे बहात्तर मार्क स्पिट्स हा एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत सात सुवर्णपदके मिळवणारा पहिला खेळाडू ठरला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव स्टॅनफोर्ड विद्यापीठातील सॅ लॅरी पेज आणि ब्रिन या दोन विद्यार्थ्यांनी गुगलची स्थापना केली. दोन हजार एक हेवलेट पॅकर्ड या कंपनीने संगणक क्षेत्रातील कॉम्पॅक कॉर्पोरेशन ही बलाढ्य कंपनी पंचवीस अब्ज डॉलर्सना विकत घेतली. दोन हजार तेरा रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे तेविसावे गव्हर्नर म्हणून पदभार सांभाळला. चार सप्टेंबर रोजी जन्म कोणाचा झालेला आहे ते पाहूयात आपण. बाराशे एकवीस महानुभाव संस्थ पथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म आजच्या दिवशीचा. अठराशे पंचवीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक आणि ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे पहिले भारतीय पितामह दादाभाई नौरोजी यांचाही आजचा जन्मदिवस. एकोणीसशे एक जॅग्वार कारचे सहसंस्थापक विल्यम लियन्स जॅग्वार यांचा आजचा जन्म. एकोणीसशे पाच मिनॉक्सचे शोधक वॉटर वॉल्टर झाप यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे तेवीस भारतीय वकील आणि राजकारणी रामकिशोर शुक्ल यांचा जन्म. एकोणीसशे तेरा प्रशासक मुत्सद्दी पंतप्रधानांचे मुख्य सचिव पी एन हक्सर यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे सदतीस साहित्यिक व समीक्षक शंकर सारडा यांचा जन्म आजचा. एकोणीसशे एक्केचाळीस केंद्रीय गृहमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे बावन्न अभिनेता ऋषी कपूर यांचा जन्म आजचा. एकोणीसशे बासष्ट यष्टीकिरण यष्टीरक्षक किरण मोरे यांचा जन्म आजचा. एकोणीसशे चौसष्ट भारतीय गायक कित्र गीतकार आदेश श्रीवास्तव यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे एकाहत्तर दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू क्रिकेटपटू लान्स क्लुन्स क्लुसनर याचाही जन्म आजचा. आजचा स्मरण दिन कोणाचा आहे ते आपण पाहूयात. एकोणीसशे सत्त्याण्णव हिंदी लेखक, कवी, नाटककार, पत्रकार व धर्मयुग साप्ताहिकाचे सत्तावीस वर्ष संपादक असणारे डॉक्टर धर्मवीर भारती यांचा आज स्मरण दिन आहे. दोन हजार साली खळखळून हसवणारे विनोदी कलाकार जे होते मुकरी यांचा आज स्मरण दिन आहे. दोन हजार बारा भारतीय लेखक सय्यद मुस्तफा सिराज यांचा आजचा स्मरण दिन आहे. दोन हजार बारा सालीच भारतीय गायक गीतकार हाक सुफी यांचाही स्मरण दिन आहे. आणि दोन हजार पंधरा साली भारतीय सर्जन आणि राजकारणी विल्फ्रेड डी डिसोजा यांचाही आज स्मरण दिन आहे. आज ज्यांचा स्मरण दिन आहे त्यांचे आपण त्यांच्या स्मृतीला अभिवादन करूया. आजच्या दिवशी जन्मना जन्मणाऱ्या सर्व शिशूंचे आणि त्यांच्या मातापित्यांचे आज अभिनंदन. उद्याच्या भागात पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.